नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे आपल्याला टोमॅटो लागवड करायची आहे तर टोमॅटो लागवड करत असताना हे बेड आपण पाडलेले आहेत. बेडमध्ये जे खत व्यवस्थापन करायचं आहे ते आपण जे शेणखत आहे, जे सेंद्रिय खत आहे ते आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. शेणखत असेल, कोंबड खत असेल, लेंडी खत हे परिपूर्णपणे टाकून घेतले. आता याच्यावरती आपल्याला बेसल डोसचं ॲप्लिकेशन करायचं आहे. बेसल डोसचं ॲप्लिकेशन करणार, ड्रीपचं ॲप्लिकेशन करणार, म्हणजे ड्रीपची नळी टाकून देणार आणि मग या ठिकाणी मल्चिंग पेपर काढणार. आता त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी मल्चिंग पेपर आपण काढलेला आहे, म्हणजे ते शेत एक तयार केलं आहे. तर निश्चितच या ठिकाणी जे फ्लावर आपल्याला टोमॅटो लागवड करायची आहे, अर्थात टोमॅटो लागवड करताना जी पूर्वतयारी असेल किंवा पूर्वनियोजन ते कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे ते आपण समजून घेत आहोत. अगोदर शेत आपलं नांगरून तयार करून घेणं, निश्चितच रोटर मारून घेणं, बेड तयार करणं. बेड तयार करत असताना या ठिकाणी मध्ये थोडंसं जो मध्ये गॅप दिसतोय तर या गॅपमध्ये आपण शेणखत भरलेलं आहे, जे परिपूर्णपणे कुजलेलं आहे, चांगलं तापलेलं आहे, ते कुजलेलं आहे. किंवा जर आपल्याकडे ओलं शेणखत असेल तर पूर्ण शेतामध्ये टाकू शकता. त्या पद्धतीने नियोजन करायचे. शेणखत टाकल्यानंतर आता याच्यामध्ये बेसल डोस अर्थात केमिकलयुक्त जो फर्टिलायझर डोस असेल, दहा सव्वीस असेल, जो काही डोस आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. ड्रीपची नळी पांगवायची आणि मग मल्चिंग पेपर टाकून तो गाडून घ्यायचा व्यवस्थितमध्ये. त्याच्यानंतर बेड ओले करायचे आणि मग या ठिकाणी लागवड ओली लागवड करून घ्यायची. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला जे फ्ला याचं टोमॅटोचं जे लागवडीचं जे नियोजन आहे ते या पद्धतीमध्ये करून घ्या. जर बीजनाशक वापरायचं असेल तर अगोदरच आता कोरड्या स्थितीमध्ये बीजनाशक वापरून घ्यायचं की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये बीजनाशक वापरल्यामुळे जे होणारं तण असेल ते तण नियंत्रण या ठिकाणी करता येईल, म्हणजे गवत होणार नाही. त्याचा फायदा निश्चित आपल्या सर्व शेतकरी बांधवांना होऊ शकतो. तर हे प्लॅनिंग या ठिकाणी करून घ्या. धन्यवाद.